असण्याचं कारण ती दिनदर्शिका उघडल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की सर्व आमदारांचे, सर्व मंत्र्यांचे, सर्व ऑफिसरांची माहिती, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे कायदे, मग इंदिरा आवास योजना, घरकुल योजना आहे, पण त्याचे डिटेल्स काय असावेत, या सगळ्या गोष्टी ज्या शक्तीमध्ये आहेत ती शब्दशक्ती या ठिकाणी जोरदार टाळ्या करत आपण या ठिकाणी या प्रकाशनाला प्रकाशनाचे साक्षीदार आपण होत आहोत. याचं भाग्य आपल्याला मिळतं. पत्रकार दिनाचं औचित्य साधत या ठिकाणी सन्माननीय भगवानजी जंदे साहेब यांनी प्रकाशित केलेले शब्दशक्ती या दिनदर्शिकेचं या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे. ओके, ठीक ठीक आहे, धन्यवाद. व्यासपीठाला विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं. यानंतर मिलिंदजींना विनंती करतो की आपण संदीपजी पाटील यांचं स्वागत करावं. मिलिंद जाधव. मॅरेथॉन मध्ये आणि तो प्रश्न सोडवण्याची ताकद त्यांच्यामध्ये. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय जंदे साहेबांचा यथोचित सन्मान. यानंतर व्यासपीठाला विनंती करतो आपण उभं राहा.
त्याबद्दल प्रथम त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस तालुक्याचे तालुका अध्यक्ष, शहापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष, आमचे मराठा सेवा संघापासूनचे मित्र, फार जुने मित्र, ते नंदकुमारजी मोगरे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचाही आभार मानतो. आणि या पत्रकाराच्या बाबतीत म्हणायचं तर हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ. पण साहेब शोकांतिका एक आहे, की या ठिकाणी बांधवांना ना पगार, ना वेतन, ना मानधन, शासनाकडून कोणतीही दखल घेतली गेली जात नाही. आणि ही शोकांतिका लक्षात घेऊन मी सलग पाच वर्ष आमच्या पत्रकारांना काय देता येईल, कसं देता येईल, पत्रकार सुद्धा समाजसेवेमध्ये कसे होतील, त्यांना कसंही हे मिळेल, नुसतं घेणारे नाही तर आमचे पत्रकार देणारे आहेत हे मी ठामपणे सांगू शकतो. का तर तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये जे जे कार्यक्रम झाले त्याच्यातलं फक्त प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यातलं एकच उदाहरण सांगेल. साहेब, मुरबाड तालुक्यात एक शाळा आहे आणि ती शाळा अशी आहे की आशिया खंडातील आठ ते नऊ देशातील प्रतिनिधींनी त्या ठिकाणी संशोधनाचा हे घेतलेला आहे. तर ही आजीबाईची शाळा काय आहे? हो, आजीबाईची शाळा एकोणसत्तर वर्षापासून ब्याण्णव वर्षापर्यंत वय असलेला आजीबाई त्या शाळेत आम्हाला आश्चर्य वाटलं. आम्ही आमच्या प्रतिनिधींना घेऊन गेलो, संत गायकर साहेब होते, पोद्दार साहेब होते, त्यावेळेला आम्ही यांना घेऊन गेलो. पहिल्यांदा मला शाळा बघायची आहे, शाळा बघितली. आजीबाईंचा एक ड्रेस एक कोड, जसं या मुलांचं एक ड्रेस एक कोड एक दप्तर आणि एक आवाज, काय आवाज बघा. आजीबाईंनी नुसती शाळा शिकली नाही, सही शिकणं हे करणं ते तर कॉमन झालं, परंतु त्या गावातल्या आणि पंचक्रोशीतल्या शंभर शौचालय बांधण्याचा विक्रम त्यांनी केला. स्वतः पुढाकार शंभर शौचालय पर्यावरणाच्या काही या अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी आदर्श घालून दिलेला आहे. हा मुरबाडचा विषय. आणि मुरबाडची दुसरी एक अशी होती का मुरबाडमध्ये असा इतिहास आहे की इथल्या कदाचित मुरबाड सोडला तर अनेक पत्रकारांना माझ्या माहिती नसेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आजोळ हे मुरबाडचं हे आमच्या संतोष गायकरनी पहिल्यांदा आपल्या लेखणीतून उजेडात आणलं. त्यावेळेला त्या, त्या ठिकाणी ओघ सुरू झाला. प्रशासन चक्रावून गेलं की बाबासाहेबांचा आजोळ मुरबाडमध्ये आम्हालाही माहिती नाही, ही बातमी आली कशी? म्हणजे आमचा पत्रकार काय करू शकतो हे त्या ठिकाणी त्यांनी ते दाखवून दिलं. त्या मुरबाड अहो इतकेच नव्हे, ज्या वेळेला आम्ही आप्पासाहेबांची पंच्याहत्तरवी साजरी केली पुण्यामध्ये, संतोष बरोबर ना, आप्पा भानुशाली यांची पंच्याहत्तरवी आम्ही पुण्यामध्ये साजरी केली. त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की आपण म्हणतो भिवंडी तालुका खूप महान आहे, खूप मोठा आहे, आहे नाही असं नाही, आर्थिकदृष्ट्या सगळा सक्षम आहे, पण एकोणीसशे सत्तर बहात्तरच्या दंगल्यांच्या मध्ये ज्या वेळेला शस्त्र पुरवली गेली, त्या ठिकाणी साधन पुरवलं गेलं, त्यामध्ये मुरबाडकरांचा शियाचा वाटा होता.
की भिवंडीवाल्यांना सहकार्य करण्याचं इतकं मोठं धाडस, त्याबरोबर आशिया खंडातलं सगळ्यात मोठा बैल बाजार किंवा आपण मसा यात्रा आता सध्या सुरू आहे तीही मुरबाडचीच. त्या मुरबाडमध्ये म्हसोबा यात्रेचं दर्शन घ्यायला लाखो लोक येत असतात. कोट्यावधी रुपयाची उलाढाल होणारी ती यात्रा असते, तो बाजार असतो. त्याचबरोबर कल्याण तालुक्यातील पद्मश्री अण्णासाहेब जाधव यांच्या शाळेतली अकराशे विद्यार्थ्यांना आम्ही शैक्षणिक साहित्य वाटप केलं. ते शैक्षणिक साहित्य वाटप करताना एक निमित्त साधलं म्हणून अकराशे विद्यार्थ्यांना तिळगुळ वाटप करून त्यांनी शाळेत पहिल्यांदा मोगरे साहेब तिळगुळ खाल्ले. शाळेत कधी तिळगुळ विषय माहिती नव्हता, त्यांच्या शिक्षकांनी कबूल केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे बेचाळीस मध्ये पाण्याचा सत्याग्रह केला होता, त्या विहिरीला एका बिल्डरनी बुजवली. मिलिंद जाधव याला कुठं भनक लागली देवजाने. कल्याणच्या वाचनालयामध्ये एका पुस्तकामध्ये त्या नोंदी सापडल्या आणि त्याने त्याचा धागा पकडून आपल्या लेखणीतून ती सुरुवात केली. आज सगळीकडे त्या गोष्टीचा हे सुरू आहे. त्या म्हणजे याला स्टे आला, ग्रामपंचायतीने पुढे घेतला, पालकमंत्र्यांनी घेतला, जिल्हा परिषदेने घेतला, अनेकांनी त्याच्यावर हे आणलं, बंधन आणलं. म्हणजे त्या पत्रकारांनी आमच्या लेखणी घेतली हातात तर तो काय करू शकतो तेही या ठिकाणी नमूद करू इच्छितो. त्याचबरोबर आमचे सहकारी शरद धुमाळ.